Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
सहाय्यक उपनिरीक्षकाला 20,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. पुणे. दाखल गुन्ह्यात तपासात मदत करण्यासाठी तक्रारदारांकडून तडजोडीअंती 20,000 रुपयांची लाच घेताना लोणावळा शहर पोलीस ठाण्यात सहाय्यक उपनिरीक्षकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. शकील मोहम्मद शेख, वय 45, राहणार लोणावळा असे पकडलेल्या सहाय्यक उपनिरीक्षकाचे नाव आहे. या प्रकरणी लोणावळा शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988च्या कलमान्वये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. शकील शेख पुणे ग्रामीण पोलीस दलात कर्तव्यास आहेत. ते लोणावळा शहर पोलीस ठाण्याअंतर्गत नारायणीधाम पोलीस चौकीत कर्तव्य बजावतात. दरम्यान 42 वर्षीय तक्रारदार यांच्यावर लोणावळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याचा तपास शकील शेख हे करत आहेत. दरम्यान तक्रारदारांना दाखल गुन्ह्यातील तपासात मदत करण्यासाठी शकील शेख यांनी 25,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदारांनी एसीबीकडे तक्रार दाखल केली. या तक्रारीची पडताळणी करण्यात आली. पडताळणीत लाच मागितल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार सोमवारी सापळा कारवाईत शेख यांना तडजोडीअंती तक्रारदार यांच्याकडून 20,000 रुपयांची लाच घेताना एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले. ही कारवाई एसीबीचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे पथकाने केली आहे. पोलीस निरीक्षकांसह महिला पोलीस अटकेत. गेल्या काही महिन्याखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पोलीस खात्यातील अधिकाऱ्यावर कारवाई केली आहे. 2 लाख रुपयांच्या लाचेची मागणी करत 95,000 रुपये स्वीकारताना धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि महिला पोलीस अंमलदार यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशनात दाखल 306 अंतर्गत गुन्ह्यातील आरोपीला मदत करण्यासाठी पोलीस निरीक्षकांनी लाचेची मागणी केली होती. 2 लाख रुपयांच्या लाचेची मागणी करून तडजोडीनंतर 95,000 रुपये रक्कम घेण्याचे पोलिसांनी मान्य केले होते. मात्र तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर एसीबीने सापळा रचून ही कारवाई केली. एसीबीने धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती शेळके व एका महिला अंमलदार लोखंडे यांना ताब्यात घेतले.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.